वाढदिवसाच्या आदल्या दिवशी चिमुकल्यावर काळाचा घाला, पाण्याच्या बादलीत बुडून दुर्दैवी अंत. शिरसवाडी येथील घटनेनं हळहळ व्यक्त. खेळता खेळता पाण्यानं भरलेल्या बादलीत बुडून चिमुकल्याचा काल मंगळवारी सकाळी मनाला हेलावणारी घटना सकाळी सात वाजेच्या सुमारास जालना तालुक्यातील सिरसवाडी गावात घडली. आज बुधवारी त्या चिमुकल्याचा वाढदिवस होता. मनाला खिन्न करणाऱ्या या हृदयद्रावक घटनेनं सिरसवाडी गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अनिल ढगे हे परिवारासह गावात राहतात. नेहमीप्रमाणे सकाळी उठून कामाला जाण्यासाठी आवराआवर सुरू होती. त्या चिमुकल्याची आई योगिता ढगे या बाळाला अंगणात सोडून अंघोळीसाठी गेल्या होत्या. घरातील सगळे आपापल्या कामात गुंतले होते. अंगणात पाणी भरून ठेवलेली बादली होती. चिमुकला चालत चालत त्या बादलीकडे गेला. पाणी खेळता खेळता त्याचा तोल जाऊन तो बादलीत बुडाला. ही घटना त्याच्या मोठ्या भावाच्या लक्षात आल्यानं त्यानं आईला सांगितली. आईनं जाऊन पाहिले असता बाळ बादलीत बुडालेल्या अवस्थेत दिसून आले. त्याला पाण्याबाहेर काढेपर्यंत त्याचा जीव गेला होता. आईनं एकच हंबरडा फोडला. त्या चिमुकल्यावर मंगळवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुर्दैवी घटनेनं शिरसवाडी गावात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे.